नमस्कार. मुलांसोबत आपलं वागणं कसं असायला हवं? खूप महिलांच्या बाबतीत मी बघत असते की ते मुलांवर इतक्या जोरात पटकन ओरडत ओरडतात, त्याच्यामुळे मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. मुलांना कंटिन्यू असं वाटत असते की ते चुकलेले आहेत. खूप वेळेस मुलं बरोबर असतानासुद्धा जर मुलांवर ओरडलं गेलं तर मुलांचा आत्मविश्वास घरच्यांमुळे इतका कमी झालेला असतो की त्यांना असं वाटत असते की आम्ही चुकतच आहे, म्हणून ते पटकन लवकर बोलत नाही. ह्याचा असर हा मुलांच्या स्टेज डेअरिंगवर खूप जास्त होतो. मुलं शाळेतही इतर मुलांपेक्षा स्वतःला कमी लेखत असतात, म्हणून कधीच मुलांवर जास्त करून ओरडायचं नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या मुलांच्या फक्त आणि फक्त चुका काढू नका. मुलांच्या चुका काढणं हे गरजेचं आहे, पण फक्त चुकलेच आहेत असं काढू नका. मुलांना त्यांचे चांगले प्लस पॉईंट पण नेहमी सांगत चला. जर तुम्ही मुलांच्या नुसत्या चुका काढत राहिले तर यामुळे मुलांना असं वाटणार आहे की ते कधीच बरोबर नसतात आणि मग त्यांना शाळेत म्हणा किंवा कुठे म्हणा उत्तर येत असेल तरी देखील ते ते लवकर सांगत नाही. का? कारण त्यांना मनात भीती आहे की मी नेहमी चुकतच असतो. आणि यामुळे नाही म्हटलं तरी मुलांना कधी काही गोष्टी बरोबर असल्या तरीसुद्धा त्यांचा आत्मविश्वास हा कमी असतो. सतत मुलांवर ओरडणं, चिडचिड करणं ह्या गोष्टी करू नका. भरपूर वेळेस मी महिलांना बघते, बाहेरच्यांचे इतरच्यांचे चिडचिड जी आहे, राग जो आहे तो घरातल्या मुलांवर काढला जातो. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. याच्यात मुलांचा काहीही एक <clears throat> चूक नाही आहे. तुमच्यात हिंमत असेल तर ज्यांची चूक आहे त्यांच्यावरच राग काढायचा. लहान मुलांवर अजिबात राग काढायचा नाही. इतर लोकांचा तरी मुळात बिलकुलच नाही काढायचा. यामुळे काय होतं, मुलं एका दबावाखाली राहतात आणि आईपासून मुलं हे खूप जास्त लांब जात राहतात. ह्या गोष्टी खूप जणांना अशा वाटत असतात की छोट्या आहेत, पण ह्या गोष्टी मुलांच्या भविष्यावर खूप जास्त असर करतात. कारण की ज्या मुलांमध्ये कॉन्फिडन्स असतो ते मुलं शाळेमध्ये अगदी चांगले राहतात, टॉप थ्रीमध्ये नेहमी असतात, त्यांचे मार्क्स चांगले असतात. काही अडलं की ते खूप पटकन त्यांच्या आईला विचारतात. एक वेळेस मी सहज बसमध्ये जात होते आणि बसमध्ये जात असताना माझ्या शेजारी विंडो सीटमध्ये एक महिला बसलेली होती, जिच्या मांडीवर एक मुलगी होती आणि त्या मुलीचं वय होतं पाच ते सहा वर्षाचं. आणि मी बस तिला बघत होती की अच्छा ठीक आहे, चल ही मुलगी बसलेली आहे. मला तिला बघून घरी असलेल्या माझ्या मुलींची आठवण येत होती की अरे मी पण माझ्या मुलींना बसमधून प्रवास करायला हवा, हे मला त्या दिवशी कळालं होतं. आणि मला थोड्या वेळाने दिसलं की ती मुलगी ना तिच्या आईला खूप सारे प्रश्न करत होती की मम्मी हे काय, मम्मी ते काय. आणि मला असं वाटायचं की वाव, हिची बुद्धी किती तेज आहे की हिला प्रत्येक गोष्ट बघून प्रश्न उद्भवत आहेत. आणि शेवटी कंटाळून तिची आई तिच्यावर जोरात ओरडली, तू आता शांत बसणार आहे की मार खाणार आहे. मी तिथे भलेही काहीच नाही बोलू शकली, पण मला इथे सगळ्या महिलांना ही गोष्ट सांगायची आहे की मुलांना प्रश्न पडणं म्हणजे तुमचे मुलं हे हुशार असण्याचंच एक साईन आहे. ज्या मुलांना प्रश्न पडत नाही तर ते मुलं अभ्यासात इतके शार्प नसतात. आणि जर तुमच्या मुलांना प्रश्न पडत आहेत तर तुमच्या मुलांच्या प्रश्नांची उत्तरं द्या. छोटे छोटे प्रश्न मुलांना पडत असतात. मला माझी मुलगी नेहमी हा प्रश्न विचारत असते, मम्मी पृथ्वी कसं काय बनली, मम्मी पाऊस कसा काय पडतो, वरती कुठले नळ लागलेले आहेत. मला तिला ह्या गोष्टीची उत्तरं सांगायला खूप जास्त आवडते. दुसरी तिच्याहून एकदम छान आहे. माझ्या दोन मुलींमध्ये एक मुलगी ही की नेहमी मला निसर्गातल्या गोष्टींबद्दल विचारत असते आणि दुसरी मला नेहमी हे गोष्टी विचारत असते, मम्मी या मेकअपचा शोध कोणी लावला, या लिपस्टिकचा शोध कोणी लावला, या कलरला हाच कलर म्हणतात, हे कोणी लावलेलं आहे, या नंबरला हाच नंबर असं म्हणतात, हे कोणी शोधलेलं आहे. याची उत्तरं मुलांना देत चला, ना की त्यांच्यावर ओरडत जाऊ. मुलांवर ओरडल्यामुळे मुलं मागे पडतात, मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. पुढे चालून मुलांना प्रश्न उद्भवले तरीही मुलं विचारत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण आपल्या मुलांसोबत केल्या तर आपले मुलं अभ्यासामध्ये अतिशय हुशार बनतात आणि मुलांचा आणि आईचा बॉन्ड हा खूप जास्त चांगला बनतो आणि मुलं हे रिलॅक्स राहतात, अभ्यासात अतिशय हुशार राहतात. मुलांवर राग काढणं, मुलांवर राग संताप करणं, मुलांना मारणं या गोष्टी जर तुमच्याकडनं कंट्रोल होत नसतील तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पॅरेंटिंग कोर्स. हो, पालकत्व एक शॉर्ट कोर्स आहे. फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे, ज्यामध्ये मी मुलांसोबत कसं वागायचं, मुलांवर राग कसा नाही काढायचा, मुलांशी मैत्री कशी करायची, मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा आहे, मुलांचं बेसिक कसं कव्हर करायचं, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयात. लाईव्ह लेक्चर झूमवर असणार आहे. फी फक्त एकोणपन्नास रुपये, लाईव्ह लेक्चर आहे आणि त्याचं रेकॉर्डेड पण मिळेल. आणि तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. अशाच आणखीन गोष्टींसाठी माझ्या ह्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देत आहे. ग्रुप नक्की जॉईन करा, तुम्हाला आणखीन माहिती मी त्याच्यामध्ये नक्की देऊ शकते. Thank you.